संपूर्ण देशभरात पवित्र समजल्या जाणाऱ्या वटपौर्णिमेचा सण महिला मोठ्या उत्साहात साजरा करत असतात. याच दिवशी महिला कडक उपवास करतात. वडाच्या झाडाला 7 फेरे मारून हाच पती 7 जन्मी मिळावा यासाठी देवाकडे साकडे घालतात. मात्र आज पोलादपूर तालुक्यातील निवे गावात दुर्दैवी घटना घडली. निवे गावात सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास वडाची पूजा करण्यासाठी गेलेल्या 15 महिलांवर मधमाशांनी हल्ला केला. यामध्ये 15 महिला या जखमी झाल्या. या सर्व महिलांना स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने 108 अँब्युलन्सने पोलादपूर ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आले. पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात पोलादपूर तालुका वैद्यकीय अधिकारी भाग्यरेखा पाटील, डॉक्टर राजेश चलागरे, डॉक्टर जगदाळे व संपूर्ण टीमने तातडीने उपचार केले. यापैकी एका महिलेची प्रकृती गंभीर असून तिला महाड येथे हलविण्यात आले आहे.
आणि म्हणजे आमच्या जर इथे भाकर पडला, आम्ही पलता पलता हे इकडनं पाटा निघणार डोक्याला सगळ्याला चावळ्या समजतं.
आम्ही 10 वाजलं म्हणून आम्ही पूजा करायसाठी गेलो. म्हणजे 10ची पूजा आहे ना 10 वाजल्यानंतर, म्हणून आम्ही पूजा करायला गेलो. मी पूजा केली, पाच बावऱ्या फिरलो आणि उभी राहिलो होतो. तर तेवढ्यात वरून ते आल्या माशक्या, ते काय आम्हाला समजलं नाही. तिथून आम्ही तशीच धावत खाली आलो. सर्व आमचं तिथंच टाकून एवढंच, बाकी काय नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.